फालतूचे खर्च स्वतःहून कायमचे बंद होतील. 1. प्रत्येक महिन्याच्या पगारामधील काही पैसे बचत करा. पहिल्या महिन्यामध्ये 5% बचत करा, दुसऱ्या महिन्यात 8% बचत करा आणि त्यानंतरच्या महिन्यात 10% बचत करा. अशी बचतीची सवय लागेल आणि तोच पैसा नंतर तुम्हाला तुमच्या महत्त्वाच्या कामांसाठी उपयोगी पडेल. 2. फ्लिपकार्ट, ॲमेझॉन, मीशो ही ॲप मोबाईलमधून पहिली डिलीट करा, कारण टाइमपास म्हणून आपण या ॲपवर वस्तू पाहत बसतो. तसेच येथे अनेक डिस्काउंट जाहीर केले जातात, त्यामुळे गरज नसतानाही आपण अनेक वस्तूंची खरेदी करतो. 3. आपले मित्र मैत्रिणी कसे आहेत ते पहा. त्यांना जर फक्त बाहेर खाणे, मौज मजा करून पैसा खर्च करणे महत्त्वाचे वाटत असेल तर त्यांच्यापासून लांब राहा. 4. आपल्या नेहमीच्या वावरातील वस्तू उदाहरणार्थ पेन, वह्या, सॉक्स, रुमाल या जास्त महागाच्या घेऊ नयेत, कारण एक तर त्या हरवतात किंवा सारख्या सारख्या घ्याव्या लागतात. 5. कोणतीही वस्तू खरेदी करताना ती खरंच घेणं महत्त्वाचं आहे का, तिची खरंच गरज आहे का, त्याचा विचार करा. फक्त गरजेच्याच वस्तू विकत घ्या. 6. एखादी वस्तू थोड्या वेळासाठीच लागत असेल तर वस्तू रेंटवर आणता येते का ते पहा. मित्र किंवा नातेवाईकांकडून काही वेळासाठी आणता येईल का ते पहा. 7. घरापासून जवळ जायचं असेल तर पायी जा, गाडीचा वापर करू नका. शक्य असेल तर दररोज सायकलीचाही वापर करा. 8. आपल्याकडे ज्या वस्तू आहेत त्या व्यवस्थित वापराव्यात, त्यांची वेळोवेळी काळजी घ्यावी. त्या वस्तू पुन्हा पुन्हा घेण्यावर पैसे खर्च करू नयेत. 9. आपल्याला जर घर विकत घ्यायचं असेल तर ते शहरापासून थोडे लांब घ्या, त्यामुळे घराचा हप्तासुद्धा कमी बसतो आणि तसे पण शहर आता मोठी होतच आहेत, त्यामुळे कोणत्याही ठिकाणी जाणं सोपं होत आहे आणि प्रत्येक ठिकाणी सर्व सुविधा उपलब्ध होत असतात. 10. कमीत कमी विजेचा, पाण्याचा, गॅसचा, इंधनाचा वापर करा. 11. पाणी तापवण्यासाठी गॅस गिझर बसवण्यापेक्षा सोलर बसवा. सोलर आयुष्यभर गरम पाणी देईल. गॅस गिझरसाठी दर महिन्याला तुम्हाला पैसे मोजावे लागतील. सोलरसाठी एकदाच मोजलेले पैसे 5-6 वर्षात टिकतात. 12. बऱ्याचदा कामाच्या गडबडीमुळे स्वयंपाक करणे जमत नाही. अशावेळी बाहेर हॉटेलमध्ये तुम्ही जेवायला जाता. त्याऐवजी पटकन वरण भात, मुगाची खिचडी, मसाले भात असे करून खा. बाहेर जेवायला गेलात तर 1000-2000 रुपयांचा खर्च येतो आणि तब्येतही बिघडते. त्यापेक्षा घरात करून खा. 13. दूधवाल्याची बिल, पेपरवाल्याची बिल, टीव्हीचे रिचार्ज, मोबाईलची बिलं यासारख्या दर महिन्याला होणारे खर्च त्यांची लिस्ट बनवा आणि ते खर्च कसे कमी करता येतील ते पहा. मोलकरणीपेक्षा वॉशिंग मशीन घेता येईल का? पेपर लावला असेल तर तो न घेता ऑनलाईन पेपर वाचता येईल का यावर विचार करा. 14. मोबाईलचा मोठा पॅक घेण्याऐवजी वायफाय असेल तर छोटा पॅक टाकला तरी चालतो. पुस्तक आणून वाचण्यापेक्षा ई-बुक पण वापरता येईल.
15. कोणत्याही कामासाठी बाहेर जाणार असाल तर घरचा नाश्ता किंवा जेवण करून बाहेर निघा. त्यामुळे तुमचा पैसा आणि वेळ दोन्ही वाचेल. तुमच्याबरोबर कोणी येणार असेल तर त्यांनाही घरूनच जेवण करून यायला सांगा. 16. एखाद्या व्यक्तीला वस्तू गिफ्ट देण्याऐवजी त्याला एखाद्या खेळाचे तिकीट, एखाद्या नाटकाचे तिकीट, पिक्चरचे तिकीट किंवा पाकिटात पैसे घालून द्या. त्यालाही ते उपयोगी पडतील. 17. आपण वापरत असलेल्या महत्त्वाच्या वस्तू, उदाहरणार्थ मोबाईल, शूज, फ्रीज इत्यादी वस्तू एकदाच परंतु ब्रँडेड घ्याव्यात. कारण या वस्तू महागाच्या असतात, त्या सारख्या सारख्या बदलता येत नाहीत आणि ब्रँडेड वस्तू घेतल्या तर त्या लवकर खराब पण होत नाहीत. 18. घरातून जवळ मित्रमैत्रिणींबरोबर फिरायला जाणार असाल तर जास्त पैसे बरोबर ठेवू नका. सतत कामामध्ये बिझी राहा. माणसाला जेवढा रिकामा वेळ मिळतो तेवढा तो इकडे तिकडे जाण्यावर आणि खाण्यावर खर्च करतो. 19. एकदा सिनेमा रिलीज झाल्यावर तो जर आपण थिएटरमध्ये पाहिला तर किमान 500-600 रुपये एका माणसासाठी तिकीट खर्च येतो. त्याचबरोबर तेथे गेल्यानंतर जे बाहेरचं खाणं होतं त्याचा वेगळा खर्च. त्यापेक्षा तुम्ही घरातच पाहण्याचा प्रयत्न करा. त्यासाठी विविध पर्याय उपलब्ध आहेत किंवा काही दिवस थांबलात तरी तुम्हाला यूट्यूबवर किंवा टीव्हीवरच्या एखाद्या चॅनलवर पण पाहता येतील. 20. वेळोवेळी पैशाचा हिशोब ठेवण्यासाठी एखादा ॲप वापरा. त्यामुळे आपल्याला पैसा कुठे खर्च होत आहे, कुठे जास्त खर्च होत आहे हे लगेच लक्षात येईल आणि खर्च थांबवता येईल. 21. कोणताही ड्रेस आला की लगेच तशा प्रकारच्या वस्तू घेऊ नये. उदाहरणार्थ संग्राम कुर्ता, अपना टाईम आएगा टी शर्ट. कारण ड्रेस लगेच निघून जातात, त्यामुळे ते कपडे तसेच पडून राहतात आणि पैसे वाया जातात. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला फॉलो करा. धन्यवाद फ्रेंड्स.